नमस्कार नमस्कार मी डॉक्टर सुरेश पाटील समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर आज मुंबई कल्याण या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या नगरसेविका रजनीताई मुरुकडे यांच्या ऑफिसला आम्ही आमचे मित्र यांच्या डायबिटीजची मुलाखत घेण्यासाठी नाशिकवरून आज मुंबई या ठिकाणी आले होत सर तुमचं नाव सांगा सर माझं नाव पांडू भीमराव पारधी मी कल्याणला राहतो तुमची डायबिटीस किती होती माझी दा जेवणा अगोदरची डायबिटीज साडे तीनशे होती आणि जेवणानंतरची डायबिटीज दा माझी साडेचारशे होती आता तुमची आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनचे फॉर्म्युले घेतल्यानंतर तुमच्या हातामध्ये एक अँटॉक्स डी आहे एक अँटॉक्स टी आहे हे घेतल्यानंतरची तुमची डायबिटीज आज किती अँटॉक्स टी आणि अँटोक्स टी ह्या एक महिन्याचा फॉर्म्युला यूज केला आणि या यूज केल्यानंतर आताचा माझा स्वतःचा रिझल्ट आहे जेवणा अगोदरचा एकशे पस्तीस आहे आणि जेवणानंतरचा माझा एकशे पंच्याऐंशी अशा प्रकारे रिझल्ट माझा आलेला आहे बरं एवढी डायबिटीस साडेचारशे आणि साडेतीनशे असताना तुम्हाला कुठल्या प्रकारचे कॉम्प्लिकेशन होत आहे मला भरपूर कॉम्प्लिकेशन होतात हातापायला येणे रात्री उरलेला त्रास होणे झोपेची बरोबर झोप न होणे अंगदुखी युरिन साठी किती वेळेस उठत होता तुम्ही मी रात्रीतून कमीत कमी तीन ते चार वेळेस युरिन साठी उठत शंभर टक्के कमी झालं मी आता एकही दहा उठत नाही आणि आमचे समर्थ सोशल फाउंडेशनचे जे फॉर्म्युले आहेत याच्यावर आपण पूर्णतः समाधानी आहात हो शंभर टक्के खूप समाधानी आहेत खूप आनंदी आहे आणि समाजासाठी आणि आपल्या मित्रपरिवारासाठी आपण काय मेसेज देऊ इच्छितात समर्थ फाउंडेशनच्या बाबतीत समर्थ सोशल फाउंडेशनच्या बाबतीत मी एकच मेसेज देऊ शकतो की हे जे फॉर्म्युले जे यूज केलेले आहेत किंवा हे जे आहेत हे आज एक जगण्याचा मार्ग दाखवतात जे लोकांना ज्या मुक्तीसाठी ज्या व्याधींसाठी लोक आज त्रस्त आहेत त्यांनी ह्या फॉर्म्युला जर यूज केला तर मी माझ्या माध्यमातून असं सांगू शकतो की डॉक्टरांना एवढे तुम्ही पैसे खर्च करतात त्यापेक्षा तुम्ही थोडेसे का असे ना थोडे खर्च करा आणि हा फॉर्म्युला यूज करून बघा शंभर टक्के तुम्हाला रिजल्ट येणार आणि येणारच कारण की हा मी नाही सांगत हा माझा मनातून आनंद मी तुम्हाला व्यक्त करून मी सांगतोय आणि आलेला हा रिझल्ट मी तुम्हाला सांगतोय नमस्कार धन्यवाद